नमस्कार. पाकिस्तानचा श्रीनगरवरचा हल्ला हा युद्धाच्या सुरुवातीला अत्यंत विपरीत विषम परिस्थितीमध्ये दिल्लीहून आणि भारताच्या अन्यान्य ठिकाणहून तिथे पोचलेल्या भारतीय सैन्यानं यशस्वीपणे परतवला. हे करत असताना सैन्याचे दोन अधिकारी आणि अनेक जवान हे त्यामध्ये हुतात्मे झाले. पण सरते शेवटी पाकिस्तानी सैन्याचा हा हल्ला भारतीय सैन्यानं नाकाम केला. का पाकिस्तानी सैन्याची पिछेहाट सुरू झाली आणि त्यांचा पाठलाग करत करत पार पूंछपर्यंत त्यांना मागे जायला लावलं. हे साधारणपणे पहिल्या चार पाच दिवसात सत्तावीस तारखेपासून सैन्य तिथे उतरायला लागलं आणि साधारणपणे एक नोव्हेंबरपर्यंत हा हल्ला भारतीय सैन्यानं परतवून लावला. श्रीनगर शहर आणि श्रीनगर विमानतळ हे पुन्हा एकदा सुरक्षित केलं. मग काही बाकीच्या रचना करण्यामध्ये मधला काळ गेला, थोडी शांतता मिळाल्यामुळे. पण एकोणीस वीस नोव्हेंबरला गिलगिट पडल्याची बातमी आली. त्यावेळेला गिलगिटला तैनात होते जम्मू काश्मीर इन्फंट्रीचे सैनिक, त्याच्यामध्ये शीख आणि मुसलमान असे दोन्ही सैनिक त्याच्यामध्ये होते. गिलगिट पडलं आणि मग असा विचार झाला, गिलगिट पडलं आता स्कार्दू वाचवलं पाहिजे. स्कार्दूचं खोरं हे लष्करीदृष्ट्या खूप महत्त्वाचं होतं. एकोणीस किलोमीटर लांब आणि दोन किलोमीटर ते आठ किलोमीटर असं ठिकठिकाणी कमी जास्त रुंद असं हे स्कार्दूचं खोरं होतं. लष्करीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं होतं. तिथे स्कार्दूच्या राजाचा एक किल्ला होता आणि स्कार्दू हातातनं जाऊ देता कामा नये असं म्हणून कारगिल, लेह त्या मोर्चावर तैनात असलेले कर्नल थापा त्यांना आदेश दिला गेला की तुमच्याजवळ जे आहे, जितकं आहे ते सगळं घ्या आणि स्कार्दूच्या दिशेने जा. एकवीस नोव्हेंबरला कर्नल थापा हे आपल्याकडचे सैनिक आणि जेवढी साधनसामुग्री होती फार जास्त नव्हती, त्यांच्याकडे पंच्याहत्तर सैनिक होते, त्यांच्या सोबतीला आणखीन दोन ऑफिसर होते आणि तीन जण हे बिनतारी यंत्रणा चालवणारे कर्मचारी होते, सैनिकच होते ते देखील. अशी ही सगळी मंडळी तिकडनं स्कार्दूला आली.
चौदा जानेवारीला स्कार्दूला पाकिस्तानच्या सैनिकांनी पहिला हल्ला केला. त्याच्या आधी कर्नल थापा हे आपल्या सैनिकांसह तिथे पोचले होते. त्यांनी त्या सगळ्या परिसराची पाहणी केली आणि कुठे कसं सैनिक तैनात केले पाहिजे आणि सुरक्षेची व्यवस्था केली पाहिजे याचा विचार केला आणि तशी व्यवस्था त्यांनी लावली. चौदा जानेवारीला पाकिस्तानच्या बाजूनी पहिला हल्ला झाला. हा हल्ला परतवताना कर्नल थापा आणि त्यांच्या सैनिकांना खूप त्रास पडला, पण एकूण त्यांनी लक्षात घेतलं की हा सगळा सुरक्षेची जी व्यवस्था आहे हे अजून घट्ट केली पाहिजे. स्कार्दूचा रिपोर्ट आल्याबरोबर पंधरा जानेवारीला कॅप्टन पर्वत सिंग यांच्या नेतृत्वाखाली एकशे तीस सैनिकांचं आणखीन एक पथक हे स्कार्दूकडे रवाना झालं. नऊ दहा फेब्रुवारीला पाकिस्तान्यांनी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये काही भारतीय जवानांना पकडून नेलं. तेरा फेब्रुवारीला कॅप्टन अजित सिंग त्यांच्या नेतृत्वाखाली आणखीन सत्तर जवानांची एक तुकडी स्कार्दूच्या दिशेने पाठवण्यात आली. जसजसे उपलब्ध होत होते, भारताच्या अन्यान्य भागातनं सैनिक येत होते, तसतसं त्यांना वेगळ्या वेगळ्या मोर्चांवर पाठवलं जात होतं. आता मात्र स्कार्दूमध्ये दोनशे पंच्याऐंशी जवान एवढी संख्या झाली. सुरुवातीला जे फक्त पंच्याहत्तर होते ते नंतर दोन बॅचेसमध्ये पाठवल्यामुळे तिथे दोनशे पंच्याऐंशी जवान आता होते. कर्नल थापानी रसदीची ने आण करण्यासाठी स्थानिक लोकांना देखील कामावर घेतलं. त्यांना काहीतरी भत्ता किंवा दैनिक मानधन वगैरे काहीतरी दिलं असेल, पण स्थानिक लोकांना देखील कर्नल थापानी तिथे कामासाठी घेतलं. चौदा पंधरा एप्रिलला पाकिस्ताननं पुन्हा हल्ला केला आणि त्यावेळेला कर्नल थापा आणि त्यांच्या लोकांकडे शस्त्रास्त्र कमी पडायला लागली, खाद्य रसद हे कमी पडायला लागलं. मग त्याने हवाई मदत मागितली आणि मग हवाई मार्गे देखील काही मदत, अन्नधान्य हे तिथे आलं. विमानांनी स्कार्दूच्या ठिकाणी येऊन शत्रूवर काही मारा केला आणि काही स्थानिक लोक हे देखील त्यांच्या सुरक्षेचा विचार करून कर्नल थापानी त्यांना स्कार्दूच्या किल्ल्यामध्ये यायची परवानगी दिली, त्यांना देखील सुरक्षेसाठी आतमध्ये घेतलं.
पण या सगळ्या परिस्थितीमध्ये संघर्षाची तीव्रता आणखीन वाढली. भारतीय जवान हे जशी परिस्थिती येईल, जसा प्रसंग येईल, जशी संधी मिळेल तसे किल्ल्याच्या बाहेर जाऊन पाकिस्तानी सैन्यावर हल्ला करून परत यायला लागले. अशी परिस्थिती हळूहळू सुरू झाली. चार मार्चला पाकिस्तान सैन्यानं किल्ल्यावर तोफांचा मारा सुरू केला. आता मात्र स्कार्दूच्या किल्ल्यातली परिस्थिती आणखीनच हे कठीण व्हायला लागली. पण अठ्ठावीस मार्चला पहाटे पुन्हा हल्ला केला. स्कार्दूमधल्या कर्नल थापा आणि त्यांच्या सैनिकांनी हा हल्ला परतवून लावला. त्यानंतर सात एप्रिलला पुन्हा हल्ला झाला. आता आता मात्र किल्ल्यामधली परिस्थिती कठीण व्हायला लागली. किल्ल्यामध्ये पाणी नाही अशी स्थिती झाली. अन्नधान्य देखील संपत यायला लागलं. इकडनं मात्र एका पाठोपाठ एक तुकड्या या स्कार्दूला पाठवण्याचं सुरुवात झाली होती आणि त्या तुकड्या स्कार्दूच्या दिशेने येत होत्या. त्यातली एक तुकडी स्कार्दूला पोचायच्या आधीच शत्रूचा हल्ला झाला आणि ते स्कार्दूला पोचूच शकले नाही. त्यांना परत श्रीनगरला यावं लागलं. अशा ह्या तुकड्या काही स्कार्दूपर्यंत पोचल्या, काही पोचल्या नाहीत. स्कार्दूची स्थिती मात्र दिवसेंदिवस कठीण व्हायला लागली. किल्ल्यामध्ये आता मात्र चारशे लोक होते आणि अन्नधान्य फक्त ऐंशी लोकांना पुरेल एवढंच होतं. तोपर्यंत जानेवारी महिन्यामध्ये सैनिकी अधिकारी बदलले होते. इंग्रज सैनिक अधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्यामुळे ब्रिगे जनरल करियप्पा हे सैन्यप्रमुख झाले. जनरल थिमय्या हे त्यांच्या हाताखाली होते आणि स्कार्दूच्या लढाईचं मार्गदर्शन जनरल थिमय्या करत होते. जनरल थिमय्यांच्या लक्षात आलं, आता जर स्कार्दूचा किल्ला हे लढवत राहिले तर सगळेच्या सगळे एकतर मारले जातील किंवा पकडले जातील. आणि म्हणून त्यांनी ज कर्नल थापांना निरोप पाठवला की तुम्ही स्कार्दूतनं बाहेर पडा आणि माघार घ्या. कारण थिमय्यांना दिसत होतं हे जर आता स्कार्दूतनं बाहेर नाही पडले तर स्कार्दू तर जाईलच, शिवाय आपले अधिकारी आणि जवान देखील पकडले जातील. आणि त्यांना असं सांगितलं की मरोलच्या ठाण्यापर्यंत तुम्ही मागे या, तिथे कर्नल कृपाल सिंग आहेत, त्या कृपाल सिंगांच्या तुकडीसोबत तुम्ही येऊन सामील व्हा. पण स्कार्दूतनं बाहेर पडणं हे देखील शक्य होत नव्हतं, कारण चारी बाजूनी पाकिस्तान्यांनी स्कार्दूला वेढून टाकलं होतं, त्यामुळे मागे येता येत नव्हतं.
पण इकडे कर्नल कृपासिंगवर पण हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये कर्नल कृपासिंग यांचं देखील प पथक हे उद्ध्वस्त झालं. सतरा जूनला जन कर्नल शहाजाद हा पाकिस्तानचा कर्नल होता. या कर्नल शहाजादनं कर्नल थापांना निरोप पाठवला की तुम्ही आता शरण या, तुमच्याकडे रसद देखील संपत चाललेली आहे, किती काळ लढवाल, तुम्ही सगळे अत्यंत शूरासारखे लढाई केलेली आहे, पण आता तुमच्याच्याने होणार नाही, तुम्ही शरण या. कर्नल थापांनी त्यांना काही उत्तर दिलं नाही, शरणही गेले नाहीत. अधूनमधून विमानांमधनं रसद येत होती, पण काही वेळा ही रसद किल्ल्याच्या बाहेर पडायची आणि पाकिस्तान्यांच्या हाती लागायची. एक दोन फेऱ्यांच्या वेळेला काही रसदीचे पॅकेट्स हे नदीमध्ये पडले आणि वाया गेले, पण किल्ल्यातही पडत होते. आठ जुलैला यांच्याकडचं सगळं अन्नधान्य साधन सामुग्री ही संपत आली. फार थोडं साधन सामुग्री एकूण अन्नधान्य असो, रसद असो, दारुगोळा असो किंवा यांची काडतुसं असोत, ही पुष्कळशी संपत आली. आणि कोणाला किती खायला द्यायचं म्हणजे रोज दोन चपात्या आणि एक कप चहा एवढंच सैनिकांना खायला देण्यासारखी स्थिती होती. उपासमार होत होती, त्यामुळे सगळ्यांची स्थिती ही हाडामासाच्या गोळ्यासारखी झाली. आजारी पडले, ताकद नाहीशी व्हायला लागली. सात ऑगस्टला पुन्हा काही रसद आली, पण जवानांकडे, प्रत्येक जवानाकडे दहा काडतुसं एवढी स्थिती, पस्तीस जवान आणि प्रत्येकाकडे दहा काडतुसं अशी ही स्थिती आली. अशा के स्थितीमध्ये कर्नल थापा हे लढवत होते, पण ते शरण आले नाही, ते राहिले तिथे. पण शेवटी काडतुसं संपले, अन्नधान्य संपलं आणि मग मात्र कर्नल थापा यांच्याकडे काहीच शिल्लक राहिलं नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी नऊ महिने, एकवीस नोव्हेंबरला त्यांना स्कार्दूला पाठवलं. आता ऑगस्टची नऊ दहा तारीख अकरा तारीख आली होती. पण अशा परिस्थितीमध्ये साधनांचा तुटवडा, शस्त्रांचा तुटवडा, खाण्यापिण्याचा तुटवडा, सैनिकांची संख्या कमी, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कर्नल थापांनी तो मोर्चा नऊ महिने लढवला. उपाशी पोटी, अर्धपोटी त्यांनी तो लढवला, शरण नाही गेले. शेवटी उपाय नाही, स्कार्दूचा किल्ला पडला आणि कर्नल थापा आणि त्यांच्याबरोबरच्या सैनिकांना हे पकडून युद्धबंदी बनवून पाकिस्तानात नेलं गेलं. चौदा तारखेला कर्नल शहाजादनी रावळपिंडीमधल्या सैनिकी मुख्यालयाला निरोप पाठवला. किती नीच प्रकार यांनी केला बघा, त्या निरोपामध्ये सुद्धा नीचपणा आहे. त्यांनी असं सांगितलं की सगळ्या शीख आणि हिंदू सैनिकांना आम्ही मारून टाकलेलं आहे, काही त्यांनी बंदी बनवून नेले, काही मारून टाकले आणि हिंदू आणि शीख महिलांचे आम्ही बलात्कार केलेले आहेत. असा निरोप हा कर्नल लेवलचा पाकिस्तानी सैन्याधिकारी पाठवतो. म्हणजे यांच्या नसानसामध्ये किती नीचपणा भरला होता बघा. शूरासारखे लढले नाही तर शत्रूच्या महिलांचं आम्ही बलात्कार केले म्हणून हा निरोप पाठवतो. अशा प्रकारचे अत्यंत नीचपणा. पण या नीचपणासमोर नऊ महिने कर्नल थापानी तो मोर्चा लढवला. हे जे स्कार्दू पडलं ते पुन्हा कधीच मिळालं नाही. अजूनही स्कार्दू हे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे, पाकिस्तानच्या ताब्यात आहे. पण त्यावेळेला कर्नल थापानी हे मागे हटता कामा नये, संपूर्ण कर्तृत्वपणाला लावून, संपूर्ण हिंमतपणाला लावून, ज्याला म्हणतात शेंडी एडी चोटी किंवा शेंडी तुटो पारंबी तुटो, पण हे लढवायचं. पण शेवटी साधनसामुग्री संपली, सैनिकांची संख्या कमी झाली, अन्नधान्य संपलं आणि मग स्कार्दू पडलं. ते अजूनही पाकिस्तानच्याच ताब्यात आहे. युद्धाच्या नंतर ह्या सगळ्या शौर्यामुळे कर्नल थापांना परमवीर चक्र हे देण्यात आलं. त्यानंतर ते तिकडनंही सुटून आले. युद्ध संपल्यानंतर त्यांना पाकिस्ताननं सोडलं आणि नंतर मग त्यांनी सैन्यामध्ये अनेक जबाबदाऱ्या घेत घेत ब्रिगेडियर म्हणून ते रिटायर झाले आणि वयाच्या नव्वदाव्या वर्षी त्यांचा देहांत झाला. असे हे कर्नल थापा आणि स्कार्दूची त्यांनी अत्यंत शौर्याने विपरीत परिस्थितीत लढवलेलं हे युद्ध. असे एक एक वीर आणि अशा वीरांच्या एक एक कथा की ज्यामुळे भारतीय सैनिकांचं आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. ही माहिती लोकांना कळावी, ही मालिका लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.